Smart Ahmednagar News.
केंदूर येथे विधवा महिलांसाठी मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू कार्यक्रम घेऊन समाजासमोर अनोखा आदर्श. सोमवार दिनांक 19/1/2026 रोजी केंदूर येथील माहेर संस्थेच्या आनंद बालसदन शाखेच्या वतीने मकर संक्रांतीनिमित्त विधवा महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम घेऊन अनोखा संदेश समाजाला देऊन आदर्श निर्माण केला. आपण सौभाग्यवतीसाठीच अनेक सण समारंभ सोहळे साजरे करतो, पण आपण समाजात आजारपणामुळे म्हणा, वृद्धापकाळाने कुटुंबातील पुरुष इहलोक सोडून स्वर्गवासी होतो, यात त्यांच्या सौभाग्यवतीचा दोष नसतो. पण पूर्वापार रूढी प्रथा परंपरांचा पगडा अजूनही आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे विधवा महिला कायमच घरात बसून असतात. बदलत्या काळानुसार आपणही यांना रूढी प्रथा परंपरांना तिलांजली देऊन या महिलाही समाजात महत्त्वाच्या आहेत, याही समाजाचा कुटुंबाचा भाग आहेत असं समजून नवसमाज निर्मितीकडे आपण आता जायलाच हवं, हाच विचार घेऊन केंदूर माहेर संस्थेच्या शाखेच्या वतीने असा अनोखा हळदी कुंकू कार्यक्रम विधवा महिलांसाठी घेऊन साजरा केला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. सदर कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांना सक्षमीकरण या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. महत्वाचे हळदी कुंकू लावून वाण म्हणून साड्या देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शर्मिला थिटे, मा उपसरपंच अश्विनी थिटे, माजी सरपंच केंदूर योगिता थिटे, माजी उपसरपंच केंदूर, तसेच पौर्णिमा पऱ्हाड, कविता गोरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तर संस्थेच्या वतीने तेजस्विनी पवार, प्रकल्प प्रमुख राजू साकोरे, तसेच राजू तायडे, ॲडव्होकेट आशाताई दळवी, मीनाताई भागवत व संस्थेतील मुले महिला उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तेजस्विनी पवार यांनी केले, तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट आशा दळवी यांनी केले व आभार मीना भागवत यांनी मानले.